नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण बाराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. दहा. भगवंत एकच ओळखतो. जो त्याची भक्ती करतो तो त्याला आवडतो. तिथे जातीचं वर्णाचं बंधन नाही. श्री महाराज सांगतात, आपण भाग्यवान कोणाला म्हणतो? ज्याच्याजवळ पैसा अधिक असतो त्याला. पण तो काही खरा भाग्यवान नव्हे. ज्याला भगवंत भेटला तो खरा भाग्यवान. पैसा भगवंताच्या आड येत नसतो. आपला अहंकार, मीपणा हाच मुख्यतः भगवंताच्या आड येतो. मी सेवा करतो असं जो म्हणतो त्याची खरी सेवा होतच नाही. कर्तेपणा आपल्याकडे घेतो तोपर्यंत सेवा नाही घडली. भगवंताची भक्ती उत्पन्न व्हावी म्हणून भजन पूजन करावं, मनाचं रंजन म्हणून करू नये. अकरा. भक्ती केल्यावर ज्ञान आपोआपच येतं. श्री महाराज सांगतात, परमात्मा नुसत्या ज्ञानाने ओळखता येणार नाही, भक्ती केल्यामुळेच तो ओळखता येईल. जसं गाय आली म्हणजे तिच्या मागोमाग तिचं वासरू येतं, त्याला निराळं बोलवावं लागत नाही. त्याचप्रमाणे भक्ती केल्यावर ज्ञान आपोआपच येतं. ज्ञानाशिवाय नुसतं भक्तीने जरी भगवंताकडे गेलं तरी काम होतं. भक्तीमधूनच ज्ञान उत्पन्न होतं आणि ते भक्तीवरच जगतं. खरा भक्त ज्ञानीच असतो. ज्ञानामध्ये भगवंताशी एकरूपत्व असतं. बारा. भक्तीच्या जर काही आड येत असेल तर आपली देहबुद्धीच होय आणि ती गेल्याशिवाय खरी भक्ती होणारच नाही. श्री महाराज म्हणतात, आपण परमेश्वराचे आहोत असं समजून वागावं. जे जे होईल ते त्याची इच्छा म्हणून झालं असं समजून वागू लागलो म्हणजे आपली देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल. याकरता काही तप याग करावे लागत नाहीत. संसार सोडून वनातही जावं लागत नाही आणि विशेष आटाआटीही करावी लागत नाही. जे घडतं ते मी केलं हा मीपणा टाकून हे मी केलं नाही, परमात्म्याच्या इच्छेने झालं असं मानलं म्हणजे मीपणा राहिला कुठे? ज्ञानमार्ग असो किंवा भक्तिमार्ग असो, खरा मी कोण हे ओळखण्यासाठी सर्व साधनं असतात. आज आपल्यापाशी खोट्या मीचं प्राबल्य आहे, ते नाहीसं करणं जरूर आहे. खोटा मी गेला की खऱ्या मीला कुठून आणायची गरज नाही, तो प्रत्येकाच्या अंतःकरणात स्वतः सिद्धच आहे. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचं दास्यत्व पत्करणं फार आवश्यक आहे. तेरा. सर्व सृष्टी रामरूप दिसणं हेच भक्तीचं फळ आहे. श्री महाराज सांगतात, नीतीने वागावं, भक्ती चांगली करावी, मग राम प्रसन्न होतो. भगवंतापासून जो विभक्त नसतो तो भक्त होय. भगवंतासाठीच भगवंत पाहिजे म्हणून भक्ती करणारा लाखामध्ये एखादाच असतो. खरी भक्ती ती हीच समजावी. प्रकरण तेरा. देह प्रारब्धावर टाकावा.
भक्तीच्या मार्गाने उपासना चालू असताना एकीकडे प्रपंच चालूच असतो. प्रपंचात घडणाऱ्या गोष्टी प्रारब्ध योगाने घडतच असतात. जी गोष्ट घडणं आपल्या प्रारब्ध योगात असेल ती तिच्या ठराविक वेळी आणि ठराविक स्थळी घडतेच असा अनुभव आपल्याला येतो. प्रारब्धाच्या योगाने सुख आणि दुःख दोन्ही वाट्याला येतं. सुखाची गोष्ट घडली की मनुष्याला स्वाभाविक आनंद होतो. थोड्या दिवसांनी दुःखद क्लेशदायक प्रसंग प्रारब्ध योगाने वाट्याला आला की त्याच आनंदात बिघाड होतो. कालच्या प्रसंगाने झालेला आनंद आज मावळतो. आनंद मावळला की एरवी सुस्थितीत चालणारं नामस्मरण, हातून घडत असलेली उपासना विस्कळीत होते. अशा वेळेला प्रपंचात प्रारब्ध योगाने उद्भवलेल्या प्रसंगाला सामोरं जाणं आणि त्याच वेळेस उपासना, साधना आणि नामस्मरण या गोष्टी सांभाळणं मानसिकदृष्ट्या थोडं अवघड जाऊ लागतं. म्हणून श्री महाराजांनी देह प्रारब्धावर टाकावा असं सांगितलं आहे. प्रारब्धाचा संबंध देहाशी असतो. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्याची आडकाठी नाही. म्हणून प्रारब्धाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या आणि मनाने भगवंताचं स्मरण ठेवावं असं श्री महाराजांचं सांगणं आहे. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे देह प्रारब्धावर सोपवावा आणि मन भगवंताच्या चरणावर चिकटून ठेवावं. आपण आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींकडे त्रयस्थ दृष्टीने बघावं. आपल्या वाट्याला येणारी प्रत्येक गोष्ट परमेश्वराची आणि आपल्या सद्गुरूची इच्छा मानावी, मग ती सुखाची असो वा दुःखाची. सुखाची गोष्ट घडली तर भगवंताच्या कृपेने प्राप्त झाली असं मानून हुरळून न जाता त्यातलं कर्तेपण स्वतःकडे घेऊ नये, म्हणजे अहंभाव वाढणार नाही. दुःखाची गोष्ट घडली तर ती भगवंताची आणि श्री सद्गुरूंची इच्छा मानून मनाने सतत नामस्मरण करावं आणि परमेश्वराची आणि सद्गुरूची करुणा भागावी आणि मन स्थिर राहू दे, अशा प्रसंगाला तोंड देण्याची ताकद निर्माण होऊ दे अशी प्रार्थना करावी. हाच नियम रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला लावावा. प्रत्येक गोष्ट नैसर्गिकपणे आणि स्वाभाविक रीतीने घडण्यातच खरा आनंद आणि समाधान असतं. एखादी गोष्ट सहजतेने घडत गेली पाहिजे. ती गोष्ट सहजतेने घडत नसेल तर निश्चितच परमेश्वराची किंवा सद्गुरूची तशी इच्छा नाही हे समजावं. अशा वेळेला खूप ओढाताण करून ती घडवण्याचा प्रयत्न केला तर काहीतरी वेगळंच पदरात पडतं आणि त्यापासून हवा तसा आनंद किंवा समाधान मिळत नाही असा अनुभव येतो. खूप ओढाताण करून एखादी गोष्ट परमेश्वरीय कृपेने प्राप्त होईल सुद्धा, पण त्यातला आनंद किती काळ टिकेल याची मात्र शाश्वती देता येत नाही.
श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एखादी गोष्ट करत असताना आपलं स्वाभाविक समाधान होईपर्यंत त्यासाठी प्रयत्न करावा. म्हणजे प्रयत्न केला असता तर बरं झालं असतं असं जोपर्यंत वाटतं तोपर्यंत प्रयत्न जरूर करावा, पण त्याचं फळ प्रारब्धावर सोपवावं. म्हणजे प्रयत्न करूनसुद्धा जर एखादी गोष्ट मनाप्रमाणे घडली नाही तर त्याचं दुःख फार काळ टिकत नाही आणि प्रयत्नांना यश आलं तर परमेश्वराच्या कृपेने आलं असं समजून अहंभाव वाढत नाही. असं केल्यामुळे आयुष्यात घडणारी गोष्ट तिच्या नैसर्गिक प्रारब्धानुसार घडते आणि ती जशी घडली आहे किंवा घडत आहे तशी स्वीकारत गेलो तर मनाची स्वस्थता साधता येते. अशा रीतीने भक्तांनी प्रारब्ध योगानुसार आलेली सुखदुःख भोगणं, मनाने नामस्मरण करून चित्ताची स्वस्थता राखणं आणि परिणामी देह प्रारब्धावर टाकणं हे श्री महाराजांना फार आवडतं. अशा वेळेला प्रारब्ध योग भोगत असताना उपासनेविषयी मनात कितीही चलबिचल निर्माण झाली, शंका उत्पन्न झाल्या तरी श्री महाराजांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवावा. मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं. परमेश्वरीय शक्तीच्या उपासनेने आणि नामस्मरणाच्या योगाने कोणताही प्रारब्ध भोग आपल्या वाट्याला आला तरी मनाची स्थिरता, स्वस्थता राहते आणि त्या प्रसंगाला समोर जाण्याची ताकद निर्माण होते. कारण अशा वेळी मन अनुसंधानात असतं आणि देह सुखदुःख भोगत असतं. प्रारब्ध भोग भोगण्याचा काळ नामस्मरणाच्या लयीत घालवल्यामुळे भोग भोगून कधी संपला याची अनेकदा जाणीव शिल्लक राहत नाही आणि आश्चर्यकारकरित्या त्या सगळ्या प्रसंगातून अलगद बाहेर आल्याचा अनुभव साधकाला येतो. अशा वेळेला मन अगदी हलकं आणि तरल बनतं. मी म्हणजे देह नाही हे मनाने पक्कं ठरवल्यावर ते साधतं, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. प्रस्तुत प्रकरणात देह प्रारब्धावर कसा टाकावा, प्रारब्धाचे भोग देहाने भोगून मनाने भगवंताचं स्मरण कसं ठेवावं आणि एखादी गोष्ट घडणं किंवा न घडणं दोन्ही प्रारब्धाच्या अधीन असल्याकारणाने त्याचा हर्ष किंवा शोक करू नये इत्यादी बाबतीत श्री महाराजांनी उपदेश केलेल्या बाबींचा परामर्श घेतलेला आहे. एक, आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धानेच चालतात. श्री महाराज सांगतात, जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्याही सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्याचं कारण अमुक असं आपण सांगू शकतो, पण काही गोष्टी अशा आहेत की त्याचं कारण आपल्याला दाखवता येत नाही. अशा वेळी त्या प्रारब्धाने घडल्या असं आपण म्हणतो. प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचं कारण होय असं म्हणायला हरकत नाही. मनुष्याच्या देहाच्या अवयवात जसा कमी जास्तपणा असतो त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार आणि गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजेच प्रारब्धाप्रमाणे कमी जास्त प्रमाणात येतात. आपल्या देहाला होणारे भोग हे आपल्याच कर्माचं फळ असतं, पण ते अमुक कर्माचं फळ आहे हे कळत नसल्यामुळे आपण त्याला प्रारब्ध असं नाव देतो. प्राण्यांना सुद्धा प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात, त्याचप्रमाणे माणसाला देखील आलेले भोग भोगावे लागतात.
आपल्यावर येणाऱ्या आपत्ती आपल्या प्रारब्धाच्याच असतात, त्या भगवंताच्या नसतात. त्या पाहुण्यासारख्या असतात. त्या जशा येतात तशा जातात देखील. आपण होऊन त्या आणू नयेत आणि प्रारब्धाने आल्याच तर त्यांना घाबरू नये. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्याची आडकाठी नाही. जो संतांची किंवा सद्गुरूंची आज्ञा पाळतो त्याचं प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. दोन, खरोखर प्रारब्धाचे भोग कोणालाही टळत नाहीत. श्री महाराज सांगतात, देहाला सुखदुःख प्रारब्धाने मिळतं. दुःख कोणालाही नको असतं, पण ते येतं. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचं फळ. हे चांगलं वा वाईट असू शकतं. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचं एवढं केलं, मी अमक्या तमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असं दुःख का भोगावं लागतं? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करील? आपल्या प्रारब्धात सुख नसेल तर ते कुठून मिळणार? संत फार तर जरुरीप्रमाणे आपलं दुःख स्वतः सोसून आपला भार हलका करतील इतकंच. तीन, मिळणं आणि जाणं दोन्ही प्रारब्धाधीनच आहे. मग हर्ष शोक वृथा का करावा? श्री महाराज सांगतात, प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुख दुःख भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखं दिसावं, पण खरं मात्र नसावं. अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असं समजून वकील कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचं सुखदुःख मानत नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवतो. अगदी तसाच व्यवहार करावा. चार, भगवंताकडे मन लावावं आणि देह प्रारब्धावर सोपवावा. श्री महाराज सांगतात, प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो, मनाशी नाही. म्हणून आपण प्रारब्धाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या आणि मनाने भगवंताचं स्मरण ठेवावं. आपण जे मिळवलं आहे ते स्वतःच्या प्रयत्नाने मिळालं ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. संतांना देखील त्यांचं प्रारब्ध भोगावं लागतं, पण त्यांना देहबुद्धी नसल्यामुळे भोगाचं सुखदुःख त्यांना नाही. प्रारब्धाने देहभोग आला असता त्यामध्ये मनाची वृत्ती कशी ठेवावी हे स्वातंत्र्य आपल्याला आहे, ते प्रारब्धावर अवलंबून नाही. भगवंत सगुणात आला की त्याला सुद्धा प्रारब्धाचा नियम लागू झाला. देहाची सुखदुःख प्रारब्धावर टाकावीत आणि नामस्मरण प्रयत्नाने आणि प्रेमाने करावं. जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावं. भगवंताच्या अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करावा. हे अनुसंधान राहणं भगवंताच्या नामाने साधतं. आपलं चित्त नामामध्ये गुंतलं की देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येतं.
दुःख ही परमात्म्याची इच्छा जाणून जो भगवंताचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. आपण आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील, कधी तो दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही. आपल्या देहाकडे वेगळेपणाने पाहायला शिकलं पाहिजे. मन द्यावं भगवंताला, देह द्यावा प्रारब्धाला, म्हणजे हे साधेल. भगवंताच्या नामाने हे हमखास साधतं. घरामध्ये अमुक एक गोष्ट कराच किंवा नकाच करू असं हट्टाने न म्हणता आपण राहावं. जसं घडेल तसं घडू द्यावं. देह असा प्रारब्धावर टाकणं मला फार आवडतं. प्रकरण चौदा, आनंद आणि समाधान. देह प्रारब्धावर कसा टाकावा हे श्री महाराजांनी आपल्याला सांगितलं. श्री महाराज म्हणतात की आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटून ठेवावं आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहाबरोबर सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी तो दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल, कधी तो गचका खाऊन बुडायच्या बेतात येईल, पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम राहील. आनंद ही भगवंताची वस्तू आहे. भगवंताचं रूप हे आनंदमय आहे. त्याच परमेश्वरीय शक्तीचा अंश आपल्यामध्ये असल्याकारणाने आपल्याला पण सदैव आनंदात असावं असं स्वाभाविकच वाटतं. आपल्याला जो स्वाभाविक आनंद हवा आहे तो आपल्या आतमध्ये उत्पन्न होणारा आनंद आहे. परंतु आपण आपल्याला हवा असलेला आनंद बाहेरून प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपला आनंद हा बाह्य विषयांवर अवलंबून असतो. विषयातून मिळणारा आनंद हा खरा आनंद नसल्याकारणाने विषय भोगताना कितीही आनंद मिळाला तरी विषय भोगत असताना जरा काही मनाविरुद्ध झालं किंवा जरा काही बिनसलं की आपल्या आनंदात बिघाड होतो आणि बिघडलेली मनस्थिती पूर्वीसारखी आनंदमय करण्यासाठी आपण पुन्हा विषयाचाच आधार घेतो आणि त्यातून आपल्याला शेवटपर्यंत खरा आनंद आणि खरं समाधान मिळत नाही. विषयातून मिळणारा आनंद हा खरं तर आनंदाचा आभास असतो. खरा आनंद किंवा ज्याला आपण स्वानंद म्हणतो तो मात्र आपल्या मनाच्या अंतर्गत अवस्थेत निर्माण होणारा स्वयंभू आनंद असतो आणि तो थेट भगवंतापासून येतो. कारण भगवंताचं मूळ स्वरूप आनंदमय आहे असं श्री महाराज सांगतात. प्रस्तुत प्रकरणात खरा आनंद आणि समाधान कसं प्राप्त होईल? भगवंताच्या स्मरणातच आनंद आहे आणि तो कुठून बाहेर आणायचा नसून आपल्यामध्येच उत्पन्न होणार आहे. नामाशिवाय खरं समाधान मिळणार नाही इत्यादी बाबींचा परामर्श घेतलेला आहे. एक, खरा आनंद आणि समाधान भगवंताचं होण्यातच आहे.
श्री महाराज म्हणतात, इच्छित वस्तू मिळणं यात समाधान असतंच असं नाही. हाव संपेल तेव्हाच समाधान मिळेल. याकरता वासनाक्षय कशानं होईल ते पाहावं. कशात सुख आहे, कशाची कास धरावी, इकडे लक्ष द्यावं. जितकी विषयाची आवड धरावी तितकं दुःखच पदरात येतं. विषय सुख न मागताही येतं, परंतु जे परमार्थाच्या आड येणार आहे ते मागत कशाला राहायचं? दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो, पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसांसारखाच असतो. इतकंच नव्हे तर आदल्या दिवशीची परिस्थिती, संकटं, अडचणी त्या दिवशीही कायम असतात. याचा अर्थ असा की परिस्थितीत बदल होत नाही. दिवाळीचा दिवस हा दिवस या नात्याने निराळा नाही, पण काल आपण जे केलं ते दिवाळीच्या दिवशी आपण करत नाही. हाच मुख्य फरक होय. आपण दिवाळीच्या सणाचा आधार घेऊन आनंदी आनंद करतो. मग आनंद जो निर्माण करतो त्या भगवंताच्या आश्रयाला नेहमी का न जावं? आपण नेहमीच आनंदात असावं आणि त्याकरता आनंदमय अशा भगवंताचा आधार घ्यावा. भगवंताचं स्वरूपच मुळी आनंदमय आहे. असा आनंदमय भगवंत आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भोगतो. याला कारण भगवंताला प्रकट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करत असतो. आपल्या आतमध्ये भगवंत तर आहेच, पण त्याचबरोबर मी सुद्धा आहे. हा मी कोण ते जाणण्याकरता इंद्रियांची गडबड शांत करून आतमध्ये आपण आनंदाचा शोध करावा, म्हणजे आपल्याला या मीचं स्वरूपही आनंदमय असल्याचं प्रत्ययाला येईल. अशी परमात्म्याची ओळख करून घेणं ही जीवनाची सुरुवात आहे आणि परमात्म्यात विलीन होणं हेच जीवनाचं सर्वस्व होय. दोन, तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसा आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावं लागतं. श्री महाराज सांगतात, एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्लं तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही. त्याप्रमाणे आनंद प्राप्त होईल या कल्पनेने आपण विषयांची संगत धरली, पण त्यापासून दुःखच प्राप्त झालं. पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्यांनी पुष्कळ सुख मिळतं असं मानणं हा भ्रम आहे. भगवंताचा आपण झाल्यास सुखी हो. भक्त भगवंताशी एकरूप झाला तिथे आनंदाशिवाय दुसरं काय असणार? भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो त्या आनंदाचं वर्णन करून समजणार नाही. मनुष्याला आनंदाशिवाय जगता येत नाही. पण सध्याचा आपला हा आनंद नुसता आशेचा आनंद आहे, तो काही खरा आनंद नाही. उद्या सुख मिळेल या आशेवर आपण जगतो, पण करतो मात्र दुःख. विषयापासून होणारा आनंद हा विषय भोगीत असेपर्यंत टिकतो. आपण जगामध्ये व्याप वाढवतो, पण तो आनंदासाठीच वाढवतो. दृश्य वस्तू ही सत्य नसल्यामुळे ती अशाश्वत असते. भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्यामुळे ती कारणं नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो. यासाठी तो आनंद हा अशाश्वत होय.
स्वानंद स्मरणाव्यतिरिक्त जे स्फुरण तोच विषय समजावा. म्हणून खरा आनंद कुठे मिळतो ते पाहावं. खरा आनंद दृश्य वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. कोणतीही वस्तू अस्तित्वात नसताना होणारा जो आनंद तेच परमात्म्याचं व्यक्त स्वरूप आहे. हास्य हे आनंदाचं व्यक्त स्वरूप होय. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारं मानसिक समाधान होय. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. ब्रह्मानंद हा प्रत्येकाच्या हृदयात स्वयंभू आहे. एकांतात स्वस्थ बसावं, रामाला आठवावं, त्याच्या पायावर मस्तक ठेवून त्याला म्हणावं, रामा माझं मन शुद्ध कर, देहबुद्धी येऊ देऊ नको, तुझं हास्य मला सदा पाहू दे, तू माझ्या मस्तकावर वरद हस्त ठेव. रामाला प्रेमाने आळवून मी रामाचा आहे या गोड भावनेत आनंदात असावं. तीन, कोणतंही कर्म करताना ते भगवंताच्या नामात करावं. त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुखदुःखाच्या द्वंद्वात गुरफटला जाणार नाही. श्री महाराज सांगतात, कुणी आपल्याला बरं म्हटलं की तेवढ्यापुरतं बरं वाटतं, ते समाधान म्हणता येईल का? जे मिळाल्यामुळे दुसरं काही हवंसं वाटत नाही ते समाधान. समाधान ही आंतरिक सुधारण्याची खूण आहे. ते मिळवण्यासाठी प्रपंच सोडण्याची जरुरी नाही. कोणताही कर्म करताना ते भगवंताच्या नामात करावं, त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुखदुःखाच्या द्वंद्वात गुरफटला जाणार नाही. प्रत्येक जीवाची ओढ ही चिरंतन समाधानाकडेच असते. ती ओढ परमेश्वर प्राप्तीनेच पुरी होऊ शकते. ती प्राप्ती व्हायला अत्यंत सुलभ साधन कोणतं असेल तर ते नाम आहे. नाम हे स्थिर आहे. हे भगवंताचं नाम आवडीने घ्यावं, श्रद्धेने घ्यावं, मनापासून घ्यावं. निश्चयपूर्वक नामस्मरणाचं विलक्षण सामर्थ्य आहे. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी ज्याची निष्ठा असते त्याचं तेज काही निराळच असतं. अशा माणसाला अचल समाधान लाभतं. किंबहुना हे साधुत्वाचं मुख्य लक्षण जाणावं. चार, दुःख नको सुख हवं असं मला वाटतं. याचा अर्थ माझं मूळचं स्वरूप हे नित्य सुखस्वरूपच असलं पाहिजे. श्री महाराज सांगतात, आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवून जावं लागतं. भगवंताचं स्मरण तेवढाच आपला प्रपंच. आपण आईबापांवर, नवरा बायकोंवर, मुलांवर, नातेवाईकांवर, शेजाऱ्यापाजाऱ्यांवर सुखासाठी अवलंबून राहिलो तर सुखी होणार नाही. आपलं दुःख किंवा यातना जर कोणी नाहीशा करत नाही तर दुसरा कोणी आपल्याला सुख देईल ही कल्पना कशी खरी ठरेल? दुःख नको सुख हवं असं मला वाटतं, याचा अर्थ माझं मूळचं स्वरूप हे नित्य सुखरूपच असलं पाहिजे. सुख म्हणजे दुःखाची कमतरता. राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी मिळावंसं वाटतं, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी कमी आहे. पण कुणी असा विचार करत नाही की आज जे कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का? त्याचं उत्तर नाही असंच मिळतं. भगवंताचा आनंद मिळायला भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामात राहणं हा एकच उपाय आहे.
पाच, ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा. श्री महाराज सांगतात, काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद मिळतो. समाधान हे राजवाड्यात नाही, झोपडीमध्ये सुद्धा नाही, ते केवळ भगवंताच्या निष्ठेमध्ये आहे. सध्या जगात अनेक सुधारणा झालेल्या आहेत, पण त्यांनी माणसाला समाधान मिळालं नाही. व्यक्ती काय किंवा समाज काय, त्यांची सुधारणा घडवून आणायला चित्त स्थिर झालं पाहिजे. चित्ताची ही स्थिरता धर्माशिवाय येणं शक्य नाही. हल्ली जगात बुद्धिभेद फार झाला आहे. अशा वेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणं कठीण आहे. अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरायला सांगता येणार नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या विचारानेच ठरवा की तुम्हाला जीवनात समाधान हवं आहे ना. ते समाधान भगवंताशिवाय दुसरं कुठेही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयाने ठरवा. सहा, जगात प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंद मिळावा म्हणून धडपडतो आहे. किंबहुना आनंद नकोच असं म्हणणारा मनुष्य मिळणारच नाही. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद समाधान का बरं मिळत नाही? श्री महाराज सांगतात, याला कारण असं की शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कुठेही मिळणं शक्य नसल्यामुळे मनुष्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणं आवश्यक आहे. आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहाबरोबर सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील, कधी तो दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेतात येईल, पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम राहील. सात, खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. श्री महाराज सांगतात, आपण भगवंताजवळ आनंद मागावा. त्याने वस्तू आणि आनंद दोन्ही दिलं तर फारच बरं. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तूरहितच असतो. एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एकजण गाडीतून खाली उतरला. तो पेरू घेण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतपतच. हे जसं खरं त्याप्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागे लागणं बरं नाही. भगवंताचं स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदात राहावं असं म्हणतो. आपल्या आनंदात व्यत्यय आणणारे विषय जाणून घेतले म्हणजे मग आनंदात बिघाड होणार नाही. आठ, वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरता भगवंताचं सतत अनुसंधान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. श्री महाराज सांगतात, आपण व्यवहारासाठी जन्माला आलेलो नसून भगवंतासाठी आलो आहोत. म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधानात राहावं. समाधान ही वस्तू फक्त भगवंताकडेच मिळते आणि ती मिळवण्याच्या आड काही येऊ शकत नाही. वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरता भगवंताचं सतत अनुसंधान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नऊ, आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ती स्थिर राहत नाही, म्हणून आपल्याला समाधान नाही. श्री महाराज सांगतात, आपलं समाधान का बिघडतं? आज आहे त्यापेक्षा निराळं असावं असं वाटतं म्हणून.
समाधान फक्त भगवंतामध्येच आहे. खरं म्हणजे आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ती स्थिर राहत नाही, म्हणून आपल्याला समाधान नाही. मनुष्य आहे त्या स्थितीत कंटाळून सुख मिळावं यासाठी जे करायला जातो ते शेवटी दुःखाचंच होतं. म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावं. आपली परिस्थिती ही परमात्म्याच्या इच्छेने आली आहे असं आपण म्हणूया. असं जर आपण केलं तर दुःखाचा आणि सुखाचा आवेग कमी होईल. ज्याचं समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचं समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. नामाशिवाय खरं समाधान मिळणार नाही. तेव्हा तुम्ही भगवंताला अनन्य भावाने शरण जाऊन त्याचं नाम आवडीने सतत घ्यावं. आपण भगवंताला घट्ट धरावं आणि समाधानात राहावं. भगवंताचं सदा सर्वकाळ स्मरण करावं आणि बुद्धी स्थिर राखावी. वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतच येतं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपली वृत्ती ही परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ती स्थिर राहत नाही, म्हणून आपल्याला समाधान मिळत नाही. श्री महाराज म्हणतात, वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. आपल्याला असा अनुभव येतो की आपली वृत्ती एका ठिकाणी एका तत्वाशी स्थिर राहत नाही. वृत्ती बऱ्याचदा आपल्याला प्राप्त झालेल्या परिस्थितीशी निगडीत आणि अवलंबून असते. प्रत्येकाला प्राप्त झालेली परिस्थिती ही निरनिराळी असल्याकारणाने प्रत्येकाचा आनंद आणि समाधान हे बहुतांश करून त्याला प्राप्त झालेल्या परिस्थितीशी निगडीत आणि अवलंबून असतं. आनंद म्हणजे वृत्ती सुखावून टाकणारी भावना. परिस्थिती अनुकूल असेल तेव्हा वृत्ती तिच्या नैसर्गिक भावानुसार विषय भोगण्यात गुंतलेली असते. विषय भोगताना वृत्ती सुखावून टाकणारा आनंद मिळतो, पण तो आनंद फार काळ टिकत नाही. विषयापासून उपभोगलेला कालचा आनंद आज टिकत नाही. आजची परिस्थिती बदलली आणि उद्या ती प्रतिकूल बनली की आनंद मावळतो. बऱ्याचदा प्राप्त झालेल्या परिस्थितीपेक्षा दुसरी एखादी परिस्थिती जास्त आनंद आणि समाधान देईल असं वाटतं. म्हणून मनात कल्पिलेली निराळी परिस्थिती प्राप्त झाली तरीसुद्धा ती सुख देईलच याची शाश्वती नसते. म्हणून श्री महाराज म्हणतात, आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावं आणि त्यासाठी नामाची कास धरावी. नामाशिवाय खरं समाधान मिळणार नाही. नामस्मरण सुरू झालं की आतून आनंदाची निर्मिती होते, वृत्ती स्थिर राहायला सुरुवात होते. कोणतीही घटना घडली तरी आतून नामस्मरण चालू असल्याकारणाने ती गोष्ट ही परमेश्वराच्या आणि सद्गुरूच्या इच्छेने आणि आपल्या प्रारब्ध योगाने घडलेली आहे ही जाणीव होऊन आहे त्या परिस्थितीत समाधान टिकतं. अंतरंगात बदल होत गेल्यामुळे निराळी परिस्थिती प्राप्त व्हावी आणि त्यातून मला सुख मिळावं ही इच्छाच नष्ट होते. जे चाललं आहे ते सद्गुरूच्या कृपेने उत्तम चाललेलं आहे ही भावना दृढ होते. नामस्मरणाच्या योगाने परमेश्वरीय शक्तीच्या आणि आपल्या सद्गुरूंच्या नित्य सान्निध्यात राहिल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीत काही मनाविरुद्ध झालं की लगेचच आपल्या आनंदात जो बिघाड होतो तो बऱ्याच अंशी कमी कमी होत जातो. आतली शांत स्थिर समाधानाची वृत्ती जास्त काळ टिकून राहते. म्हणून श्री महाराज सांगतात की आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावं.
आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.